आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बी एस सी मॉलच्या डबल डिस्काउंट योजनेला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद. बी एस सी मॉलच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या डबल डिस्काउंट सेलला ग्राहकांचा दिवसेंदिवस वाढता प्रतिसाद मिळत आहे. मागील तीन वर्षापूर्वी कार्यान्वित झालेल्या बी एस सी शोरूमने ग्राहकांची मने जिंकली आहेत. गेल्या तीन वर्षात कपडे खरेदीसाठी ग्राहकांची प्रसंत प्रथम पसंती म्हणून बी एस सी मॉलचे नाव घेतले जात आहे. ग्राहकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू बनण्यामागचे मुख्य कारण म्हणजे कमीत कमी दराची हमी, त्याचबरोबर वर्षभर दहा टक्के विशेष सूट आणि आता त्यातही भर म्हणजे आता पुन्हा डबल डिस्काउंटचा सेल सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे ग्राहकांना या ठिकाणी गर्दी करून खरेदीचा आनंद लुटण्याची संधी मिळत आहे. ऑपरेशन सिंदूरच्या मुद्द्यावरून अधिवेशनात गदारोळ. संसदेचे पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झाले आहे. ऑपरेशन सिंदूर आणि पहलगाम हल्ल्यावर चर्चा करण्याची मागणी करणाऱ्या विरोधी पक्षाच्या खासदारांनी घोषणाबाजी केल्याने लोकसभा दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग म्हणाले की सरकार विरोधकांनी उपस्थित केलेल्या कोणत्याही प्रश्नांवर चर्चा करण्यास तयार आहे. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सर्व खासदारांना संसदेचे कामकाज शांततेत चालवण्याची विनंती केली. ते म्हणाले की सरकार सर्व मुद्द्यांवर चर्चा करण्यास तयार आहे. अध्यक्ष सभापती जगदंबिका पाल यांनी सर्वांना संयम बाळगण्याची विनंती केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूरला विजय उत्सव म्हणून वर्णन केल्याबद्दल केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर म्हणाले की ज्या प्रकारे भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू करून दहशतवाद्यांना योग्य उत्तर दिले आहे, त्यातून आपण जगाला संदेश दिला आहे की दहशतवाद खपवून घेतला जाणार नाही.
बेळगावहून मंगळूरला जाणाऱ्या बसला अपघात, एक ठार. कारवार जिल्ह्यातील अंकोला तालुक्यातील अगसूर या गावात राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट वर सोमवारी पहाटे तीन वाजता एक भीषण रस्ता अपघात झाला, ज्यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला तर अठरा प्रवासी जखमी झाले. त्यापैकी पाच जणांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. अगसूर या गावानजीक असलेल्या जगदीश ढाब्यासमोर रस्त्याच्या कडेच्या ओढ्यात ही बस पडली. अपघाताच्या वेळी बसमधील प्रवासी झोपेत होते आणि बस कोसळल्याच्या आवाजाने ते जागे झाले. या अपघातात आणि काही जण गंभीर जखमी झाले आहेत. स्थानिक नागरिकांनी तसेच अंकोला पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव कार्य हाती घेतले. त्यानंतर एक मृतदेह बाहेर काढण्यात आला. शेडबाळ येथे पूर्ववैमनस्यातून एकाची हत्या. बेळगाव जिल्ह्यातील कागवाड तालुक्यातील शेडबाळ येथे जुन्या वैमनस्यातून एका व्यक्तीची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे शेडबाळ पंचक्रोशीत खळबळ माजली आहे. शेडबाळ गावातील रावसाहेब पाटील यांच्या ऊसाच्या शेतात ही घटना घडली. या प्रकरणात हत्या झालेल्या व्यक्तीचे नाव शशिकांत कृष्णा होनकांबळे वय पंचावन्न असे आहे. जुन्या वैमनस्यातून शशिकांत यांची हत्या झाल्याचा संशय शशिकांत यांचा मुलगा राहुल यांनी व्यक्त केला आहे. युवा समितीच्या वतीने पालकमंत्र्यांना निवेदन सादर. कन्नड सक्तीच्या आदेशातून विवादित सीमा भाग वगळावा. कन्नड सक्ती अशीच सुरू राहिली तर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल, याचे पडसाद कर्नाटक आणि महाराष्ट्रातही उमटतील, असा इशारा महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमा भागच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांना दिला आहे. त्यानंतर पालकमंत्र्यांनी या साऱ्या प्रकरणाची माहिती घेऊन मराठी माणसांवर अन्याय होऊ देणार नाही अशी ग्वाही दिली. महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या कार्यकर्त्यांनी रविवारी अध्यक्ष शुभम शेळके यांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांची भेट घेतली, तसेच आपल्या समस्या मांडल्या. प्रशासनाकडून बेळगाव महापालिका आणि इतर ठिकाणी कन्नड सक्ती करण्यात येत आहे, मात्र त्यामुळे मराठी भाषिकांवर अन्याय होत आहे असे सांगण्यात आले. यावर जारकीहोळी आपण यांनी लक्ष घालू असे आश्वासन दिले. ग्रामदेवता मंगाई देवीच्या यात्रोत्सवाला उद्यापासून प्रारंभ. महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकातील भक्तांची जागृत देवी असलेल्या वडगावची ग्रामदेवता मंगाई देवीचा यात्रोत्सव उद्यापासून सुरू होत आहे. समस्त वडगाव आणि बेळगाववासियांच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा उत्सव आता लक्षवेधी ठरणार आहे. मंगळवार दिनांक बावीस रोजी होणाऱ्या या उत्सवाच्या पूर्वतयारीला प्रारंभ झाला आहे. वाढत्या महागाईचे सावट असले तरी परंपरेनुसार जत्रा साजरी करण्यास वडगाववासियांची तयारी सुरू आहे. मागील वर्षभरापासून जिल्हा प्रशासनाने पशुबळीवर निर्बंध घातल्याने नियमांचे पालन करून यात्रोत्सव साजरा केला जात आहे. शेतकऱ्यांची यात्रा तथा नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या मंगाई देवीच्या यात्रेनिमित्त वार पाळणूक झाली आहे. त्याआधी देवीला गाऱ्हाणे देखील घालण्यात आले आहे. पाऊस चांगला होऊन भरघोस पीक येऊ दे, गावात रोगराई येऊ नये, सर्वांना सुखशांती लाभावी आणि चांगले आरोग्य लाभावे आदी मागण्यांचे गाऱ्हाणे देवीला घालण्यात आले आहे.
सिद्धरामय्या आणि शिवकुमार यांच्यातील शीतयुद्ध सुरूच. शनिवारी मैसूर येथे राज्य सरकारच्या साधना समावेश कार्यक्रमात मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्यातील शीतयुद्ध पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले आहे. ए I C C अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी प्रदीर्घ भाषण दिल्यानंतर सिद्धरामय्या यांनी त्यांच्या सरकारच्या कामगिरीचे वर्णन करण्यासाठी व्यासपीठावर प्रवेश केला. त्यांनी व्यासपीठावरील अनेक मंत्री, आमदार आणि काँग्रेस नेत्यांची उपस्थिती मान्य केली, परंतु शिवकुमार यांचे नाव स्पष्टपणे वगळले. शिवकुमार यांनी सभेला संबोधित केले आणि सिद्धरामय्या यांचे भाषण होण्यापूर्वीच ते कार्यक्रमस्थळावरून निघून गेले. हे चूक आहे असे गृहीत धरून एक वकील आणि काँग्रेस नेते असलेले साधू कोकिला यांच्यासमवेत सिद्धरामय्या यांच्याकडे गेले आणि शांतपणे सांगितले की शिवकुमार यांचे नाव आपण घेतलेले नाही. सिद्धरामय्या यांनी यावेळी स्पष्टपणे नाराजी व्यक्त करून सांगितले की हे वगळणे जाणून बुजून केलेले आहे. डी के शिवकुमार स्टेजवर नाहीत, ते दुसऱ्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी बेंगलोरला गेले आहेत, म्हणून मी त्यांचे नाव घेतलेले नाही, असे सिद्धरामय्या यांनी स्पष्ट केले. या प्रकारामुळे आता हे शीतयुद्ध अधिक चव्हाट्यावर आले असल्याचे बोलले जात आहे. सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे प्रशासनाला निवेदन सादर. सेवानिवृत्त झालेल्या केंद्र व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी दिले जाणारे डी ए, एच आर वगैरे सुधारित भत्ते यापुढे न देण्याचा निर्णय अन्यायकारक असून तो तात्काळ मागे घेण्यात यावा, अशी मागणी कर्नाटक राज्य सरकारी सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या जिल्हा शाखेतर्फे करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन पंतप्रधानांच्या नावे देण्यात आले आहे. कर्नाटक राज्य सरकारी सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या जिल्हा शाखेतर्फे सोमवारी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून पंतप्रधानांच्या नावे निवेदन देण्यात आले. या निवेदनात आपल्या विविध मागण्या नमूद करण्यात आल्या आहेत. कर्मचारी संघटनेच्या वतीने राज्याध्यक्ष ए I Bhendigiri, M S Mudkavi, Shrimati Rajput, Shrimati Benni आदींसह जिल्हा सरकारी सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.